एकतीस december आला, एकतीस december दोन हजार तेवीस, मस्त धिंगाणा पार्ट्या. कुठं करता एकतीस december? एकदम जल्लोषातच असेल, कारण मित्र परिवार आणि बाकीची सगळी माणसं एकदम अं, झिंगाट कार्यक्रम असतो. तुम्ही इकडं पुण्यामध्ये तर सगळ्या रिसॉर्टला बघा, रात्रभर नाचणारे कार्यक्रम असतात. आणि पुण्याच्या पट्ट्यात विद्यार्थ्यांची संख्या, विद्यार्थिनीची संख्या जोरात असल्यामुळे पार्ट्या तर जोरातच असतात. कौटुंबिक सुद्धा तशाच असतात. मग यावर्षी काहीतरी आपण संकल्प करायचा का एकतीस डिसेंबरला, का पार्ट्या झोडत बसणार आपण? मला असं वाटतं सगळेच दारू पितात, सगळेच नॉनव्हेज खाणार आणि मग एन्जॉयच करणार. परंतु जर वेगळा केला तर, एन्जॉयच करायचा असेल तर दूध पिऊन सुद्धा आपण एकतीस december साजरा करू शकतो की. एकतीस december हा म्हणजे जल्लोषात करत असताना ठीक आहे, जुन्या सरत्या वर्षाला आपण निरोप देत असताना नवीन वर्षाचं तर स्वागत करायचंय दोन हजार चोवीसचं. पण आता पार्ट्या जोरात करायच्या तर ती कोविड येतोय, परत कोरोना सुरू झालाय, राज्याच्या एका मंत्र्यालाच पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळे परत धोक्याची घंटा वाजवली जाणार. पण नवीन वर्षात आमचा काही संकल्प असणार का नाही आपला? म्हणजे आपण माणूस म्हणून स्वतःची काळजी घ्यायची, कुटुंबाची काय काळजी घ्यायची, आपल्या आसपासच्या लोकांची काळजी घ्यायची. आरोग्य यंत्रणा तेवढी सक्षम आहे का आमची? आमच्या आरोग्य यंत्रणेकडून आम्हाला ज्या अपेक्षा असतात, म्हणजे शासकीय यंत्रणा जर सक्षम असेल तर स्वस्तात किंवा कमी खर्चात किंवा मोफत उपचार झाले पाहिजेत. म्हणजे याच्यावर आम्ही काही काम करणार आहोत की नाही? नाही, आम्हाला फक्त एन्जॉयच करायचा आहे. पण जर चांगला संकल्प केला, नवीन वर्षामध्ये चांगले मित्र जोडले, आरोग्याकडे चांगली काळजी दिली, कारण रडत पडत जगण्यापेक्षा आनंदात, उत्साहात आणि जर प्रेरणादायी जगता आलं तर ते फक्त तुमचं आरोग्य देऊ शकतं. तुमच्याकडे हजारो कोटी रुपये आहेत आणि आरोग्य चांगलं नाही, असेच म्हणजे कधी जाल माहित नाही, फाईल क्लोज झाली की चॅप्टर क्लोज होतो. आम्हाला काहीतरी संकल्प करावा लागेल ना नवीन वर्षामध्ये सुद्धा. पण नवीन वर्षाचा संकल्प आमचा कुठं जर करायचंच असेल एकतीस december तर चला रायगडला जाऊयात, चला राजगडावर जाऊयात, एखाद्या किल्ल्यावर जाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन तिथली गडावरची माती, ज्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झालाय ते आपल्या कपाळी लावू आणि वर्षभर नवीन वर्षामध्ये आपण दणक्यात उत्साहात साजरी करू. माझा तर एक जानेवारी वाढदिवस असतो, जन्मदिवस असतो. दरवर्षी संकल्प करतोय की नवीन चांगले मित्र, नवीन चांगल्या मैत्रिणी, नवीन चांगले विचार, नवीन चांगली पुस्तकं आणि आयुष्यात काहीतरी मिळवायचंय याचा संकल्प खरं तर आपण हा केला पाहिजे. आणि ते जर आत्ता नाही केला, वेळेत नाही केला तर परत काय उपयोगाचं नाही. वेळ निघून गेल्यावर काहीच उपयोगात नाही. म्हणजे जर तुम्हाला वेळेत तुमची गणित नाही समजली तर फार वाईट गोष्ट आहे, दुर्दैवी गोष्ट आहे. आणि हे सांगणार कोण, याच्यावर बोलणार कोण, याच्यावर चर्चा कोणासोबत करायची, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहेच की. पण एकतीस डिसेंबरला आमचे संकल्प कसले असतात? अरे वाईन शॉप पुढे आम्ही जर गेलो तर एवढी गर्दी असते जसं काय परत दारू मिळणारच नाही. पण ती जर एकतीस december आपण गोरगरीब अनाथ मुलांना जर काही मदत करता आली, सोबत राहिलो, किंवा मी मागाशी म्हणल्यासारखं गडावर जाऊ, काहीतरी दूध पिऊन साजरा करू, असंख्य गोष्टी आहेत. आपल्याला बदलावं लागेल, समाजाला आपल्याला काहीतरी द्यावं लागेल. चर्चा करतोय संतोष शिंदे तर त्याच्यावर अंमलात पण आणलं पाहिजे. नुसतं बोलाचाच भातन बोलाची कडे काही उपयोग नाही, नाहीतर आम्हाला कोणीही विचारणार नाही. मी तर संकल्प करणार आहे शंभर टक्के निर्व्यसनी दोन हजार चोवीस च वर्ष असेल. प्रयत्न तर करू. याचा अर्थ काय मी झिंगटच असतो का? असं नाही. व्यसन हे वाईट गोष्टीचं सोडायचंय आपल्याला आणि चांगल्या गोष्टीच्या संवादात संपर्कात राहायचंय चांगल्या लोकांच्या. व्यसनच करायचं झालं तर चांगल्या पुस्तक वाचनाचं करेल. शंभर टक्के शरीर कसं निरोगी राहील, माझं, तुमचं, आपल्या सगळ्यांचं. आणि सगळ्यात महत्वाचं, जास्तीत जास्त लोकांमध्ये जाऊन खरी विचारधारा कशी मांडता येईल, महाराष्ट्राचं प्रबोधन कसं होईल, बरं बोलण्यापेक्षा आणि पैसे घेऊन बोलण्यापेक्षा खरं कसं बोलता येईल, ठणकावून कसं बोलता येईल, याचा संकल्प करूयातच ना. एकतीस डिसेंबरला माझा संकल्प हाच असेल की हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे, हा तुमचा महाराष्ट्र आहे, माझा महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र आहे, हा देश सुद्धा आपला. आपण आपल्या इथल्याच महापुरुषांची विचारधारा मान्य करू. कुठला घारे डोळे किंवा युरेशियन कोणीतरी आम्हाला काहीतरी येऊन सांगत असेल आणि त्याच्यावरच आमचा समाज भरकटून जाणार असेल आणि आम्ही नुसत्या थोतांडावर विश्वास ठेवणार असेल तर नाही चालणार. आम्ही चिकित्सा करू, आमचं काय आणि त्यांचं काय, जे सत्य आहे ते स्वीकारण्याची, घेण्याची किंवा अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करू आणि सत्यासाठीच भांडू, झगडू. पण असं होताना दिसत नाही. आमची बरीच मित्र आहेत गावगाड्यातले, आणि मला तर खास करून तरुण मुलांना आणि ज्येष्ठ पुरुषांना सांगायचंय. आमच्या मह-, माता भगिनी महिला तर काय घरातच असतात, त्यांचा एन्जॉय मध्ये सगळे कुटुंबातले एकत्र असतील, हीच त्यांचा एकतीस december. पण आज सगळीच परिस्थिती बदलली हो, नुसते प-, म्हणजे पार्ट्यावर पार्ट्या आणि सगळा खेळच चालू आहे. पण तरुण मुलं आणि जर, अम, ज्येष्ठ जर नागरिक म्हणून एकत्र आले, करिअरकडे या सगळ्यांनी लक्ष दिलं आणि वेळीच जर नाही तुम्हाला काय करता आलं तर काय उपयोग आहे? मी आरोग्याचं नेहमीच सांगतोय, म्हणजे मी फार लय शहाणा अशातला भाग नाही, परंतु जगण्याची व्याख्या बदलली, तुमच्या खाण्याच्या पद्धती बदलल्या. आज चाळीस आणि पस्तीस वर्षाच्या पोराला जर अटॅक येत असतील, काय चांगली पोरं आहेत सगळे त्यांच्याकडं, पण शरीरच नाही, काय उपयोग आहे त्याचा? कोण बोलणार आहे हे? उद्योगधंद्याकडं, नोकरीकडं, रिकामटेकडं किंवा फालतू चाळीस पैशाच्या कमेंटवर अंड भक्त म्हणून जगण्यापेक्षा स्वकर्तृत्वावर काहीतरी निर्माण केलं पाहिजे, हा संकल्प अपेक्षित आहे. पण आज तेही होताना दिसत नाही. एकतीस डिसेंबर आम्हाला साजरा करायचा आहे, पण तो महाराष्ट्राच्या हिताचा. एकतीस डिसेंबर साजरा आम्हाला करायचा आहे, तो विचारांचा झाला पाहिजे. एकतीस डिसेंबर साजरा करूयात, केलाच पाहिजे, काहीच अडचण नाही. पण एक जानेवारी सुद्धा साजरी करत असताना इथल्या विचारांना प्रमाण मानून महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी. आपण वेगळ्या वेगळ्या विचारधाराचे असतो, वेगळ्या वेगळ्या पक्ष संघटनेतले असतो, पण माणूस म्हणून तुम्ही आम्ही एकत्र येऊ शकतो ना. शंभर टक्के तुम्ही आम्ही आपण विरोधक नाही. तसं आनंद सुद्धा फक्त कुणाची वैयक्तिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. आनंद तुम्हीही तुमच्या सुखांमध्ये घेऊ शकता. हाच खरा सरत्या शेवट वर्षाला निरोप असेल आणि नवीन वर्षाचं स्वागत असेल. मी किती घेतोय आणि किती खंबे मारतोय याच्यापेक्षा मी किती कमीत कमी घेऊन जास्तीत जास्त आनंद त्या ठिकाणी करतोय. करा ना, आनंद व्यक्त करा. मी तुमच्या आनंदात विरजण घालणारा कोण? पण माणूस म्हणून तुम्हाला आम्हाला जर काहीतरी करायचं असेल, आपण काहीतरी वेगळे करू. सगळेच काही रटाळ सगळेच करतात, वेगळं काहीतरी करूया. वेगळं करण्यामध्ये प्रचंड आनंद आहे. आणि जो वेगळं काहीतरी करतो, युनिक करतो, चांगलं करतो आणि समाजाच्या हिताचं करतो, देशाच्या हिताचं करतो, राज्याच्या हिताचं करतो, तोच ग्रेट असतो. कॉपी पेस्ट जिंदगी काय कामाची नाही. दुसऱ्याच्या म्हणजे त्या खंडीभर वर्णात तुम्ही काय दिवे लावणार आहे? त्याच्यामुळे असा काहीतरी संकल्प करू करूया. आपल्या विचाराची तर उंची वाढेलच, पण आपल्या कर्तृत्वाची सुद्धा उंची वाढेल. हाच खरा एकतीस डिसेंबरचा किंवा एक जानेवारी दोन हजार चोवीसचा खरा संकल्प असेल. प्रयत्न तर करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पण दारू पिऊन नाही, दूध पिऊन साजरा करूया.